मी विनंती करते डॉक्टर लीनाताई रस्तोगी यांना की त्यांनी या पुस्तकाबद्दल दोन शब्द बोलावे.
मंचावरचे मान्यवर आणि समोरचे मान्यवर या सगळ्यांना अगोदर अभिवादन करते. पुस्तकाबद्दल मी काही बोलावं असं मला वाटत नाही. तुम्ही पुस्तक सगळ्यांनी घ्या आणि वाचा, आणि मी जर आधी सांगितलं तर तुमची अर्धी हे निघूनच जाईल ना हो, मी नाही बोलणार. बर, मग मी जर पुस्तकाबद्दल बोलणारच नाही तर मी इथं आले कशाला? का आले? या सर्वेशच्या मायेपोटी आले, दुसरं काही नाही. त्यांनी एक फो एक फोन केला आणि मी म्हटलं हो, सर्वेशसाठी मी तयारच आहे, आणि मी आले. पुस्तकाबद्दल तर बोलणार नाही, पण इथं तर मला आता काही ना काही तर बोलावं लागेलच की नाही, नाही तर तुम्हीच म्हणाल ही बया कशाला आली इकडं. पण तसं नको व्हायला. थोडंसं जे मला वाटलं ते मी लिहिलं आहे, मी वाचून दाखवते. हं? गाभाऱ्यामध्ये दडलेला जो सूक्ष्म तत्व गाभा, गाभाऱ्यामध्ये दडलेला जो सूक्ष्म तत्व गाभा, त्यास चेतवुनी पसरलीस तू एक दिव्य आभा. गाभाऱ्यामध्ये दडलेला जो सूक्ष्म तत्व गाभा, त्यास चेतवुनी पसरलीस तू एक दिव्य आभा. लिहित राहावे, लिहित राहावे असेच तू, लिहित राहावे असेच तू ही मनमनी मनीषा, लिहित राहावे असेच तू ही मनमनी मनीषा. आणि सर्वेशाचा म्हणजे त्या सर्वेशाचा, सर्वेशाचा वरद हस्त तुझं लाभो सर्वेशा. लिहि लिहित राहावे असेच तू ही मनमनी मनीषा, सर्वेशाचा वरद हस्त तुझं लाभो सर्वेशा. अरे हे जग नश्वर आहे हेच आम्ही सर्व जण सांगत असतो ना. तर नश्वर जग, नश्वर जग तरी अक्षर भावित तुझी अक्षरे सदा. तू जे लिहिलंयस, अक्षर लिहिलीस ती अक्षर म्हणजे क्षरण न पावणारी होत. तर नश्वर जग तरी अक्षर भावित तुझी अक्षरे सदा, आणि सदैव तुझवर प्रसन्न असू दे विशारदा शारदा. मला वाटतं आणखी काहीही बोलत नाही. आणि बेटा सर्वेश लिहित जा बस.